मागील पाच दिवसापासून आमचे प्रकाश पाटील अ, दिवावासियांसाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि दिव्यातला जो काय पाण्याचा प्रश्न आहे तो मागील अनेक वर्षापासून गंभीर आहे. फक्त दिव्यातल्या पाण्याचा नाही तर रस्त्याचा आणि इतरही गोष्टींचा दिव्यामध्ये भयानक दिव्याची परिस्थिती आहे. याच्या आधी देखील आमचे अभिजित पानसे साहेब काही वर्षापूर्वी उपोषणाला बसले होते दिव्याच्या डम्पिंग या विषयामध्ये आणि त्यावेळेला डम्पिंग या विषयाला वाचा फुटली आणि आज दिवेकर डम्पिंगच्या जाचातनं तरी मोकळे मोकळे झालेले आहेत आणि ते श्रेय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आहे, आमचे आमदार माजी आमदार राजूदादा पाटील यांचं आहे. आज देखील अ, पाण्याचा जो काही दिव्यातला सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे आणि अ, टँकर माफिया वाढलेले आहेत, चोरीचे कनेक्शन्स वाढलेले आहेत, या सर्व विषयात आमचा प्रकाश पाटील मागच्या पाच दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे. आज आम्ही अ, दोन दिवसापूर्वी आमची आमचं मंडळ अ, हे आयुक्तांना देखील भेटलं होतं. आज आम्ही सहाय्यक आयुक्त यांना भेटलेलो आहे आणि आमच्या दोन तीन मागण्या आहेत, त्या मागण्या जर त्यांनी पूर्ण केल्या नाहीत तर येत्या सोमवारपासून आम्ही त्यांच्या कार्यालयात बसून राहू. सोमवार मंगळवार दोन दिवस त्यांचं कार्यालय आणि तिथून न्याय जर नाही मिळालं तर आम्ही आयुक्तांच्या केबिनमध्ये बसून राहू आणि दिवेकरांना पाण्याचा प्रश्न जो दिव्याचा आहे तो मिटवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.